नमस्कार, MKM news 24च्या आजच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांचे स्वागत आहे. सडक अर्जुनी ग्रामपंचायतचे रूपांतर होऊन नगरपंचायतमध्ये झाले. गेली 5 वर्षात नगरपंचायतचा पाहिजे तेवढा विकास झाला नाही. जेव्हा सडक अर्जुनी ग्रामपंचायतचे नगरपंचायतमध्ये रूपांतर झाले तेव्हा येथील स्थानिक नागरिकांना अशी आशा होती की आता आपल्या शहराचा विकास हा अत्यंत जलद गतीने होईल, परंतु तसे काही झाले नाही. जेवढ्या गतीने जिल्ह्यातील बाकी नगरपंचायतचा विकास काम झाला आहे. म्हणण्याचे तात्पर्य हे की योग्य पाहिजे तसा जनप्रतिनिधी नागरिकांना न मिळाल्यामुळे काही वार्डांचा विकास हा खुंटला आहे, अतिशय शून्य आहे. शासनाकडून करोडो रुपये निधी उपलब्ध होतो, त्याचा उपयोग फक्त काही वार्डाकरिता केला जातो, तर दुसरीकडे काही वार्डकडे साध्या रोड, नाल्या आणि पाण्याची सोयसुद्धा केली जात नाही. नगरपंचायत फक्त आपल्या मनमर्जीने कारभार करीत असल्याचा आरोप आता नागरिक करीत आहेत. कित्येक वर्षापासून बाजार चौक येथील वार्ड क्रमांक 4 आणि आताचे नवीन झालेले वार्ड क्रमांक 7 ह्या ठिकाणी लोकवस्ती आहे. ह्या ठिकाणी अंदाजे 40 ते 50 वर्षापासून लोकवस्ती आहे, पण अजूनपर्यंत येथील नागरिकांना शासनाच्या विविध योजनापासून वंचित ठेवल्या गेलं आहे. येथील स्थानिक नागरिकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे फक्त कामाच्या वेळी ते येतात, आम्हाला मोठी मोठी थापे मारतात, पण त्यांच्याकडून भुजला पापडही मोडत नाही. त्यांचं काम निघाले की कोणी साधे ढुंकूनही पाहत नाही. कित्येक वर्षापासून आम्ही येथे राहतो, आम्हाला आजपर्यंत घराचे पट्टेही अजूनपर्यंत मिळाले नाही. रोड नाही, नाल्या नाही, कचरा गाडीही येत नाही, तर पिण्याचे पाणीसुद्धा कधीकधी मिळत नाही, तेही मुबलक दरात उपलब्ध होतो. बाजार चौकात जो RO लागलेला आहे तेथे संपूर्ण गंदगी असते, त्यामुळे ते ROचे पाणी पिण्यायोग्य नाही, कारण मटण आणि मच्छी मार्केटचे दुकानदार जास्त प्रमाणात त्या ROचा वापर करतात. त्यामुळे कित्येकदा त्या ठिकाणी मांसाचे तुकडे आणि मछल्यांचे छिलके पडलेले असतात. काही ठिकाणी नाल्यांची सुविधा नसल्यामुळे नागरिकांच्या घरातील सांडपाणी हा रोडवर वाहत असतो, त्यापासून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. वार्डातील एका नागरिकाने उपविभागीय अधिकारी अर्जुनी मोर आणि नगरपंचायतला माहिती देऊनही नगरपंचायतने अजूनपर्यंत कोणत्याही उपाययोजना केली नाही.
ह्या ठिकाणी गोरगरीब मोलमजुरी करणारे लोक राहतात म्हणून कोणी लक्ष देत नाही. जर ह्याच ठिकाणी धनाढ्य व्यक्ती, अधिकारी वर्ग, श्रीमंत व्यक्ती राहत असते तर त्यांना रोड, नाल्या आणि इतर सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या असत्या. हा आता चर्चेचा विषय ठरला आहे. काही नागरिकांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे ज्या ठिकाणी इक्का दुक्का घरे आहेत त्या ठिकाणी मात्र लाखो रुपये खर्च करून रोड बनविल्या गेले आहे. ज्या ठिकाणी रोड आहे त्या ठिकाणी रोडवर रोड बनविणे सुरू आहे. याची तक्रारसुद्धा काही नगरसेवकांनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. परंतु फक्त कमिशन मिळविण्यासाठी हा सर्व कार्यक्रम केला जातो अशी चर्चा नागरिकांत जोरात सुरू आहे. पण खरे म्हणजे ज्या ठिकाणी कित्येक दशकापासून लोकवस्ती आहे तिथे रोड नाही आणि कसल्याही प्रकारच्या सुविधा नगरपंचायतने उपलब्ध करून दिलेल्या नाही, हा एवढा दुजाभाव का असा सवाल आता नागरिक करत आहेत. तर
नागरिकांचं असं म्हणणं होतं की इथं म्हणजे ऑलरेडी रोड होता आणि रोडवरच म्हणजे रोडचं बांधकाम सुरू आहे, तर त्याबद्दल नेमकं म्हणजे काय सांगायचं होतं आपल्याला?
त्याबद्दल एस्टिमेट तो तेव्हाच तयार झालेला आहे आणि त्या रस्त्याची जी अवस्था होती तो पाहून त्यावेळेस बॉडीने निर्णय घेतला आहे आणि त्याचं ते सर्व त्याची प्रोसेस एक प्रॉपर पद्धतीने होते. तो काही आपल्याला वाटलं म्हणून आपण बांधला असं तो हे नसतो, त्याची पूर्ण प्रोसेस झालेली आहे. जिथं जिथं रस्ते खराब असतील किंवा जिथं रस्ते नसतील अशा ठिकाणी ते बांधकाम सुरू आहे आणि ही जी प्रोसेस आहे ही आधीच झालेली आहे. ठीक आहे.
एकीकडे नगरपंचायत हद्दीमधील आरोहा केसलवाडा गावाच्या हद्दीत लावला गेल्याचे स्थानिक नागरिकांमध्ये जोमात चर्चा आहे. तर नगरपंचायतकडे जास्तीची निधी आहे की काय अशी ओरड सुरू आहे. इकडे कित्येक वर्षापासून मेन रोडवर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि पंडित जवाहरलाल नेहरूजींचा पूर्णकृती पुतळा विद्यमान आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांचे सौंदर्यीकरण झाले नाही. फक्त 26 जानेवारी आणि 15 ऑगस्टला त्यांची आठवण होते, पण बाकी दिवस त्या पुतळ्यांकडे लक्ष दिले जात नाही, हा चर्चेचा विषय आहे. एका सामाजिक कार्यकर्त्याने सांगितलेल्या माहितीप्रमाणे सडक अर्जुनी येथील एका श्रीमंत व्यक्तीने रोडवर मोठी उंच इमारत उभारली आहे. विशेष म्हणजे त्या श्रीमंत व्यापाऱ्याने रहिवासी म्हणून परवानगी घेतली असून तेथे उद्योगासाठी ती उंच इमारत बांधलेली आहे. तर शासनाकडून कमी स्क्वेअर फीट बांधकामाची परवानगी मिळाली असून सुद्धा त्याने जास्त स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम केल्याचे बोलले जात आहे. कारवाई न करण्यासाठी यामध्ये सुद्धा चिरीमिरी घेतली गेल्याची चर्चा जोमात सुरू आहे. याची तक्रार ती सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी गोंदियाला करणार आहेत असे त्यांनी सांगितलेले आहे. हे कितपत सत्य आहे याची पुष्टी MKM news 24 करीत नाही.
नवीन आता वार्ड क्रमांक 7 आहे, इथं खूप साऱ्या जागी म्हणजे समस्या आहेत, म्हणजे नागरिकांना रोड नाही जास्त.
त्या सर्व रोड आणि नाल्यांचे आता 5 वर्षाचे प्रॉब्लेम अचानक ते हे होणार नाही, पण आम्ही त्याच्यासाठी प्रस्ताव पाठवले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर हे काम सुरू आहे. माननीय आमदार साहेबांनी पण याच्याबद्दल त्या दिवशी दखल घेतली आहे, काम सुरू आहे.
आमच्या वार्डामध्ये अजूनपर्यंत रोड बनलेले नाही आहेत. या नाल्यामध्ये खराब पाणी वाहत आहे, त्याची दुर्गंधी येत आहे. या मोहल्यामध्ये कोणत्याच अशा सरकारी सुविधा मिळालेल्या नाही आहेत आजपर्यंत.
काय नाव?
लग्नापासूनचीच राहते, मला 22-23 वर्ष झाले आहेत.
ह्या मोहल्ल्यात तर पहिले हा रोड बनला पाहिजे, काहून तर 2-3 वर्ष झाले रोडाचा काम आला आहे आला आहे म्हणतात कोणी, मग 2-3 वर्ष फक्त केला काम आणि आता होऊनच नाही राहिला. अजून होईल होईल म्हणतात, होतच नाही. ह्या नाल्याही सगळ्या गंदे, ह्या साईडच्या नाल्या बी सगळा गंदा पाणी येते.
सड़क नहीं हुई है, बनी नहीं है, बच्चे लड़कों को ऐसे गोटे गड़ते चलो तो। और वो नाली है, पूरी ऐसी खुली नाली है, बास आती है, गंदा पानी आता है, बहुत बास मारता है, पीने का पानी नहीं मिलता। दूर से लाते, तहसील के पास से लाते पानी।
अच्छा.
हाँ, ये सबसे पहले तो सड़क बनने को होना, नाली पे ढक्कन बनने को होना।
तो आपने इसकी जो जो सुविधा ये वार्ड में नहीं है ऐसा, तो आपने इससे पहले इसकी नगर पंचायत में या जो भी यहाँ के जो तुम्हारे मेंबर वगैरह उनसे बात की थी क्या? तो वो क्या बोल रहे थे इसके बारे में?
बनेगा बनेगा बोलते बस।
कितने साल से बनेगा बोल रहे हैं?
वो तो 10 साल 5 साल से बोल रहे हैं।
अच्छा.
फुलवंता विष्णू मेश्राम.
आपण ह्या वार्डामध्ये किती वर्षापासून राहता?
40 वर्षापासून. आमच्या वार्डात कोणतीच सुविधा नाही झाली आहे 40 वर्षापासून. सगळे नगरपंचायतचे लोकंसुद्धा म्हणतात, आपण जेव्हा येतात मोहल्यामध्ये तेव्हा म्हणतात का आम्ही करून देऊ करून देऊ, पण करत नाही. गिट्टी आहे पसरवली रोडावर आणि पिण्याच्या पाण्याची खूप अडचण आहे. आम्ही तहसीलकडे जाऊन पिण्याचं पाणी आणतो. रोड नाही, नाल्या नाही बरोबर, नाल्याला खराब खराब पाणी वाहते. विहीर आहे, विहिरीमध्ये पावडरसुद्धा सोडत नाही. त्या
आरो पण लावला अशा ठिकाणी लावलाय का जिथे पाणी पाणी प्यायची इच्छा होत नाही अशा ठिकाणी तो आरो पण लावलेला आहे.
गंदगी आहे. गंदगी आहे. आरोच्या ठिकाणी गंदगी पुष्कळ आहे.
अच्छा, कुठं आरो लावलाय हा?
हा इथे
वो सामने आंगनवाड़ी के।
अच्छा.
अंगणवाडीच्या समोर आहे, तिकडे
तर
अंगणवाडीच्या समोर.
अंगणवाडीच्या जवळ ठेवायला पाहिजेत होता, दूर ठेवला आहे.
तर तुम्ही त्या आरोचं पाणी पित नाही का?
नहीं,
नाही.
का बरं नाही पित?
सारे वो क्या बोलते, गंदगी आती है, लोग आते मछली के पानी से वही धोते सब पूरे, वही बकरे काटते वही धोते बाल्टियाँ वगैरह, दिल नहीं होता पीने के लिए, कैसे पियेंगे?
गंदगी ज़्यादा राहते ना. बकरे काटते ते.
अच्छा.
पीने का पानी भी तो साफ होना कि नहीं।
अच्छा.